त्या ठिकाणी सर्वसामान्य सभासद असतील किंवा शेतकरी बांधव असतील युवक युवती महिला या सगळ्या घटकांसाठी सबलीकरणासाठी प्रयत्न केलेले आणि त्याच्यातूनच मागणी आली की तुम्ही आता बागल कुटुंबियांचं को कोणीतरी प्रतिनिधित्व या गटातून केलं पाहिजे मग आता आम्ही कुटुंब म्हणून काम करत असताना त्या ठिकाणी पक्ष पार्टी हा विचार न करता एक उमेदवार देऊन विकासाचं विजन तु घेऊन पुढं जाण्याचं काम केलं अक्षरशः लोकांच्या उमेदवार किंवा आम्ही एवढे भारावून गेलो अक्षरशः अजून आम्हाला समजत नाही एवढ्या एका निरोपावर एका रात्री फक्त निरोप दिला तर लोक एवढी कशी आले आम्ही अक्षरशः अचंबित झालो हे सगळं बघितल्यानंतर एवढी लोकांनी प्रतिसाद दिला आणि खऱ्या अर्थानं आपण जे म्हणालात की पुढच्या शक्ती काय आहेत काय सर्वसामान्य जनतेला लोकांना मताचा अधिकार आहे काय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेतच आपल्याला असा एक बहुमूल्य असं योगदान दिलं आपल्यासाठी की अदानी अंबानी असू दे त्यालाही एक आहे आणि सर्वसामान्य कष्टकरी गोरगरीब असला तरी एकमत आहे त्यामुळे एका मताच्या जोरावर काही घडू शकत आणि विजय तर आमचा निश्चितच असणार आहे आजपर्यंत ऊस आंदोलन तुम्ही केलंय शेतकऱ्यासाठी दुधाचे आंदोलन केले परंतु शेतकरी संघटनेच्या बाजूने किंवा संघटनेला मतदान करायला येत नाही अशी परिस्थिती आपल्याला चळवळ आणि राजकारण हे दोन वेगवेगळे पैलू आहेत प्रथम गोष्टी तर चळवळीच्या माध्यमातून काम करायची पार करायचंय असा तालुक्यातला कुठला कारखाना नसेल ज्या गावानीच जाऊन आंदोलन केलं नसेल आता काल काही लोक म्हणाले विठ्ठल कारखान्या आंदोलनच का झालं ज्या दिवशी विठ्ठल कारखान्या आंदोलन डिक्लेअर झालं त्या दिवशी सकाळी नऊ वाजता त्या कारखान्याचे तत्पर असलेल्या एमडी आणि चरमन साहेबांच्या निरोपावर एमडी आले आणि लेखी दिलं त्यांनी लेखी देऊन जर त्या कारखान्यावर गेलो तर उद्या हीच लोक मानायला झाली की कारखान्याला का का त्या टार्गेट का करतात म्हणजे डबल डोलकी लोक आहेत त्यांच्यावर विषंगून आम्ही राहणार नाही किंवा त्यांच्या बोलण्याकडे या कानानं ऐकले त्या कानानं दुर्लक्ष करू निश्चितपणा परंतु तुम्ही ज्या पद्धतीनं म्हणाला चळवळी चळवळी सुद्धा टिकल्या गेल्या पाहिजेत चळवळी सुद्धा खऱ्या अर्थानं सर्वसामान्यांना कुठेतरी अडचणीच्या काळात आधार करतात आणि राजकीय पक्षांचा विचार केला तर ही स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक आहे कुणी कोणी लढणारच आहे त्या ठिकाणी हार जीत आणि त्या माध्यमातून लोकांसाठी एक उमेदवार म्हणून आम्ही आधार म्हणून उभा आहोत गेले वीस वर्ष पंचवीस वर्ष आमच्या तीन पिढ्या झाला आम्ही तिथं राजकारण करतोय आणि हा गट आमच्यासाठी नवीन नाही जुना गट आहे हा त्याच्यामुळे या प्रत्येक गावामधले प्रत्येक लोक आमच्याशी परिचित आहेत त्याच्या जोरावर आम्ही विजय निश्चित मिळवणार आहे चळवळीतला नाही तो कारखानदारांचा उमेदवार आहे आणि त्यांच्या बाजून उभा उमेदवार आहे चळवळीत कधीच नव्हते समोरच्या उमेदवारावर मी निश्चित बोलणार नाही ते आमचे बांधव आहेत परंतु जर आता एवढी वर पहिल्यांदा टीका केली म्हणून गप्पा बसून निश्चित आम्ही शांत राहू पुढच्या काळात जर टीका टिप्पणी केली तर पान कमी पडतील आम्हाला दाखवायला एवढं आमच्याकडे पण आहे भरपूर परंतु काय जिचा ज्या माणसाचा आव्हान आहे त्याच्यावर बोलावं उभं आव्हान नसणाऱ्यांना जास्त महत्व देऊ नये पोकळ वासा उगाच व भासा भासाच येणार आहे त्याच्यामध्ये दुसरं काय नसणार आहे तेव्हा त्याच्यावर मी आव्हान जास्त देत बसत नाही किंवा त्याच्यावर एक वाक्य सुद्धा मी बोलायची इच्छा माझी नाही युती झाली पाहिजे तडजोडीचे राजकारण असतं वरिष्ठ निर्णय घेत असतात आता त्याच्यामध्ये कार्य कार्यकर्ते बोलणं उचित नाही जे त्या गोष्टीला आम्ही समोर जाऊ ताकद कमी पडणार नाही ताकद आमची कुठल्या धंदा आणख्यांची ताकद नाही आमच्या मागे त्याच्यामुळे आमचा विजय सुकर झालेला आहे दुसरा कोणी एखादा सर्वसामान्य उमेदवार चांगला असता तर आम्हाला आव्हान वाटलं असतं परंतु प्रस्तापितांना जनता कंटाळीन पुन्हा प्रस्थापित जनतेला माती मारण्याचं कामच लोक करतात त्यामुळे आमचा विजय अधिक सुकर झालेला आहे असं माझं मत आहे ओके ओके